नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे ताजे कांदा बाजार भाव. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव बघायला मिळतात. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती कोल्हापूर, 3984 क्विंटलची आवक, किमान दर 500, सर्वसाधारण 1000 तर कमाल दर 1900 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पिंपळगाव बसवंत बाजार समिती, 18,000 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 500, सर्वसाधारण 1300 तर कमाल दर 1750 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर लासलगाव बाजार समिती प्रत उन्हाळी, 9120 क्विंटलची आवक, किमान दर 600, सर्वसाधारण 1340 तर कमाल दर 1700 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, 13,309 क्विंटलची आवक, किमान दर 1000, सर्वसाधारण 1300 तर कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती वाई, 15 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 1000, सर्वसाधारण 1800 तर कमाल दर 2300 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती येवला, 7000 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 252, सर्वसाधारण 1050 तर कमाल दर आहेत 1374 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती मालेगाव मुंगसे, 16,500 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 200, सर्वसाधारण 1100 तर कमाल दर 1425 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व रोजचे ताजे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.